आज जन्माष्टमी आहे म्हणजे घरात ऑफकोर्स लोणी असणारच आणि लोणी म्हटलं की थालपिठांचा प्रोग्राम हमखास येतो किंवा ब्रेडवर स्प्रेड करून लोणी खाणं आलंच किंवा लोणी कडून तूप बनवायचं हे मात्र ठरलेलंच असतं. पण तुम्हाला माहिती आहे, लोण्याचा वापर एवढ्या पुरताच मर्यादित नाहीये. तुमच्यात जर रोगप्रतिकारशक्ती कमी असेल, तुम्हाला संधिवाताचा त्रास होत असेल, तुम्हाला स्किन तुकतुकीत मस्त ग्लोईंग करायची असेल किंवा तुमच्या घरातल्या लहान मुलांची बुद्धी वाढवायची असेल, अगदी मोठ्या माणसांची स्मरणशक्ती जरी वाढवायची असेल तरी हे लोणी तुमच्यासाठी प्रचंड फायदेशीर ठरू शकतं. म्हणूनच चला बघूया लोणी खाण्याचे 3 जबरदस्त फायदे. पण एक मिनिट, आत्ता जे काही घरात आहे ते लोणी की butter आहे ओळखायचं कसं आणि ते खायचं किती? जास्त खाल्लं तर काही साईड इफेक्ट वगैरे होणार नाहीत ना? Don't वरी, लोण्यासंबंधित संपूर्ण माहिती असणारा हा व्हिडिओ असणार आहे, त्याच्यामुळे अजिबात वेळ न वाया घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा लोणी ओळखायचं कसं? आपल्यापैकी बऱ्याच जणांना लोणी आणि butter हे दोन्ही पदार्थ एकच आहे असं वाटतं किंवा जरी लोणी आणि butter हे वेगवेगळे पदार्थ असतील तर ते ओळखायचे कसे असा सुद्धा प्रश्न पडतो. आता या दोन्ही पदार्थांमधला मी जर तुम्हाला फरक समजून सांगायचं म्हटलं तर butter हे पिवळ्या रंगाचं असतं, ज्यामध्ये मिठाचं प्रमाण खूप असतं. ते मीठ टाकण्याचं कारण butter खूप दिवसांसाठी टिकून राहावं हेच असतं. सोबत बटरमध्ये बीटा कॅरोटीनचं प्रमाण सुद्धा एक्स्ट्रा असतं, अति असतं. हे झालं बटरच्या बाबतीत. लोण्याच्या बाबतीत काय असतं? संपूर्णपणे पांढऱ्या रंगाचं असतं, ज्यामध्ये मिठाचा अंश अजिबात नसतो, सोबत योग्य प्रमाणात बीटा कॅरोटीन असतं. आता बघूया लोणी खाण्याचे 3 महत्त्वाचे फायदे काय आहेत. लोणी खाण्याच्या फायद्यांमधला सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा फायदा म्हणजे रोगप्रतिकार शक्ती वाढते. लोण्यामध्ये कॅल्शियम, फॉस्फरस, व्हिटॅमिन ए आणि व्हिटॅमिन डी यांचा समावेश असतो. व्हिटॅमिन ए जे तुमच्या डोळ्यासाठी, त्वचेसाठी खूप उत्तम ठरतं आणि व्हिटॅमिन डी ज्यामुळे तुम्हाला हाडांच्या संबंधित काही रोग असतील, तक्रारी असतील, जसं तुम्हाला संधिवात असेल, अशा त्रासांवर लोण्यामुळे आराम मिळतो. आता लोण्यांमध्ये कॅलरीज सुद्धा असतात, फॅटचं प्रमाण सुद्धा बऱ्यापैकी असतं. त्यामुळे जर तुम्हाला अशक्तपणा आलेला असेल किंवा तुमचं वजन कमी झालेलं असेल आणि तुम्हाला वजन थोडं वाढवायचं असेल तर तुम्ही तुमच्या आहारात लोण्याचा समावेश नक्की करा. आपल्यापैकी बऱ्याच लोकांना थायरॉइडचा त्रास असतो. थायरॉइडमध्ये ना हार्मोन्स लेवल जे असतात ते खूप इम्बॅलन्स होतात. लोण्यामध्ये जे आयोडीन असतं ते खाल्ल्यामुळे आपली हार्मोन लेवल एकदम बॅलन्स होते. अगदी तुम्हाला ताप आला असेल, तुमच्या पोटामध्ये काहीतरी इन्फेक्शन झालेलं असेल तर लोण्यामध्ये अँटीफंगल आणि अँटीबॅक्टेरियासारखे गुणधर्म सुद्धा असतात. त्यामुळे तुमच्या अशा बारीक सारीक तक्रारी अगदी कमी होऊन तुमच्यातली रोगप्रतिकारशक्ती वाढू शकते. लोण्याचा दुसरा फायदा बुद्धी वाढवण्यासाठी. तुमच्या घरात जर कोणी प्रेग्नेंट असेल, अगदी तुम्ही स्वतः प्रेग्नेंट असाल, तुमच्या घरात छोटी छोटी मुलं असतील ज्यांना अभ्यासामध्ये बारीक सारीक तक्रारी येत असतील, आजी आजोबांना विसरण्याच्या संबंधित काही तक्रारी असतील तर त्यांनी लोण्याचा समावेश त्यांच्या आहारात जरूर करावा. त्याचं कारण सुद्धा मी सांगते.
प्रेग्नन्सीमध्ये लोण्यासारखा स्निग्ध पदार्थ आईसाठी आणि पोटात वाढणाऱ्या बाळाच्या वाढीसाठी खूप चांगला असतो. सोबत जर तुमच्या घरातल्या आजी आजोबांनी सुद्धा लोणी खाल्लं तर त्यांचा अशक्तपणा दूर होतो, त्यांची इंद्रिये, मेंदू संपूर्णपणे सक्रिय व्हायला मदत होते, त्यांची कमी झालेली दृष्टी सुद्धा लोण्यामुळे सुधारण्यासाठी मदत होते. सोबत जर लहान मुलांनी लोणी खाल्लं तर त्यांची सुद्धा इंद्रिय सक्रिय होतात, त्यांची स्मरणशक्ती वाढते, एकाग्रता वाढते, बुद्ध्यांक वाढायला सुद्धा मदत होते. फायदा नंबर तिसरा, ग्लोईंग स्किनसाठी लोणी उपयोगाचं. लोण्यामध्ये व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन डी आणि फॉस्फरस यासारखे अँटी एजिंग आणि चेहऱ्याला तुकतुकीत ठेवणारे घटक भरपूर असतात. तुम्ही जर बाजारात मिळणाऱ्या मॉइश्चरायझरपेक्षा घरी बनवलेलं लोणी जे असतं ना, त्यांनी चेहऱ्याला लावून जर मसाज केलात तर तुमच्या नाजूक स्किनला अजिबात रॅशेस वगैरे येणार नाहीत, त्याचे काही साईड इफेक्ट होणार नाहीत. थोडक्यात लोण्याचा जर तुम्ही नैसर्गिक मॉइश्चरायझरप्रमाणे उपयोग केलात तर तुमची कोरडी, रुक्ष आणि खरखरीत त्वचा अगदी मुलायम होते. आता बघूया लोणी किती खायचं आणि त्याच्या अतिरिक्त वापरामुळे त्याचे तोटे काय होतात. लोण्याच्या अतिरिक्त वापरामुळे तुमची कोलेस्ट्रॉलची लेवल पण वाढू शकते, तुमच्या रक्तातली साखर सुद्धा वाढू शकते. लोण्यामध्ये फॅटी ॲसिडचं प्रमाण खूप असतं, त्याच्यामुळे तुम्हाला हृदयाच्या संबंधित तक्रारी वाढू शकतात. आणि शेवटचा आणि सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे लोण्याच्या अतिरिक्त वापरामुळे तुमचं वजन सुद्धा अतिरिक्त होऊ शकतं. मग तुम्ही साधारण एका दिवसात किती लोणी घेऊ शकता? तुम्ही एका दिवसात फक्त 1 चमचा लोणी खायचंय, जेणेकरून तुम्हाला असे काही साईड इफेक्ट्स सहन करावे लागणार नाहीत. तर ही होती लोण्यासंबंधित संपूर्ण अशी माहिती. I hope आता तुम्हाला लोण्यामधला आणि बटरमधला फरक कळाला असेल. शिवाय लोण्याचे फायदे काय आहेत, तोटे काय आहेत याची सुद्धा माहिती संपूर्णपणे कळाली असेल. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.